नमस्कार सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत चॅनलवर. बघूयात खरे आणि ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. आज काय मार्केटचे बाजारभाव आहे? अकोल्यामध्ये बघा, सरासरी चार हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तीन हजार चारशे शहात्तर क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसापासून जर बघितलं तर जे मार्केटमध्ये तेजी मंदी या ठिकाणी जर बघितलं तर मार्केटमध्ये कायमच चालू आहे. पुढील काही दिवसामध्ये बाजारभाव वाढतील का नाही ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र हळूहळू बाजारभावात थोडी थोडी सुधारणा होत आहे, बाजारभाव वाढत आहे. सावनेरमध्ये सरासरी चार हजार तीनशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशे तर एका अर्ध्या वाकलाला चार हजार पाचशे सहाशेपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. म्हणजे चार हजारपासून चार हजार पाचशे, काही ठिकाणी चार हजार सातशे, काही ठिकाणी चार हजार नऊशे, काही ठिकाणी जवळपास पाच हजारपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. सोयाबीनच्या बाजारभावात मोठी तेजी येणे अत्यंत गरजेचे आहे. बाजारभाव सहा हजार रुपये झालेच पाहिजे अशी मागणी सध्या सर्व शेतकरी बांधव करत आहे.